मित्रांनो, तुमचं स्वागत आहे शेतकरी व्लॉग्स या चॅनलवरती. तर आम्ही आलेलो आहोत हिरीत पोहायला. तर चला पाहू.
चला की पोहायला गेलो बघा.
ए, चल.
तर मित्रांनो, welcome back to my channel. आज हा बघू शकता तुम्ही, आता इथं आम्ही पोहायला आलो. आज बैल पोळा आहे, समध्या लेकराची सुट्टी आहे, तर समधी जण आम्ही पोहायला आलो. नाद करते काय यावंच लागतंय, असं दाखवावं लागतंय.
मामे यायलाच लागतं पोहायला.
काय म्हणता
काय नाही.
तुम्ही?
काय नाही काय नाही.
बरोबर मित्रांनो, या पोहायला तुम्ही पण. शॅम्पू लावतो नंबर एक मी.
बघू शकता समधी जण पोहायला बाहेर येलेत.
आमची चड्डी काढून मिळ शेमटी चड्डी काढ.
पोहायला बाहेर येलेत,
शॅम्पू लावा हे.
समधी उभारलेले आहेत, बघू शकता तुम्हाला लावतो.
नमस्कार मित्रांनो, या पोहायला.
तर आता ह्या उड्या मारायला लावतो मी.
मी तुला पाकिट करते.
तर मित्रांनो, कसे आहेत बेडकं बघितले का? <laughs> नाद करते काय?
तर भावनो भावनो तरी बाया आलते लातूरून पोहायला, तर बायाला क्वालिटी क्वांटिटी विचारा कशी.
एक नंबर.
हिर दाखवा इकडे, इकडे दाखवा क्वालिटी आपली. आणि एवढी कशी टाकायची सांगतो का.
मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी एक नंबर आहे. पोहायला या तुम्ही सगळे मित्रांनो.
पोहायला मित्रांनो समजेने
या या या.
तुम्ही कुठून आलाव?
आम्ही लातूरून आलो.
ओनली दिल्ली, दिल्ली होणार दिल्ली, बुर्ज खलिफा घेऊन ती पण.
हा, आवाज पण तसंच वाटायला जरा.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर. लातूरून आला, लातूरून.
कुठून आला शेठ?
लातूरून.
कुठून?
मित्रांनो, जाऊ नका कुठे जलपरी.
अहो कुठून?
हिरीवर व्हायला ती पण कुठून? लातूरून आलं बाया. क्वालिटी क्वांटिटी कशी बाया?
नंबर आहे वा
एक बार उडी मारून डबल आले. आता समधी जण, आता समधी जण बघा तुम्ही.
म्युझिक वर गाणी टाक.
हा म्हणा गाणे मी शेवटला टाकणार होते. ए म्हण गाणं, हा टाकू दे.
हा येऊ दे इकडून मावल्या काय म्हणणार.
थांबा थांबा.
राम राम.
ओय,
ती फसवत होती मला का होती, तिने मला धोका दिला रडे. मारिया हा पुढे मारिया जल्दी. जरी तिने मला धोका दिला. ऐ, श्यामार गाणं. ला, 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 ला. असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. अरे सुधीर सुधीर पडलं खाली कॅमेरा कर. ऋषी लागलं का? लागलं का? नाही लागलं, नाही लागलं. ए मारोडे. हा झाली एवढी माझी. तर मित्रांनो, व्हिडिओला फॉलो करा, सबस्क्राईब करा. जर नसलं करा तर लवकर करा मित्रांनो. शेतकरी भावाला चॅनलला सबस्क्राईब. ये कौन है भाई साहब लोग? ये भाई साहब लोग. चलो चलो.
अब आई है मेरी बारी, अब हम मैं मारता हूँ। तो ये देख सकते हैं आप लोग इधर पब्लिक, वो देख सकते हो एक जेलपरी का बच्चा है उधर दिखा, ये दिखा ना उधर है। जेलपरी का बच्चा है, जेलपरी वाले का बच्चा है। और अब यहाँ मुड़ी मारने वाले हैं सब लोग, सब लोग साथ में मारेंगे तो फिर से जाके रिपोर्ट कर ले। I think it's a मारा। Well, you, I, hey, what the, how could you? Say the gate da. But, but, कितना मारा वो वो वो
ही विहिरीचा मालक दिला कोण नाही, वगैरे ठोकायला लागला व्हिडिओ मध्ये. तर बघा सगळे आलेले आहे दुसऱ्याच्या विहिरीत पोवायला.
तर मित्रांनो नाद करते काय शॅम्पू लावावं लागते अशी.
होय,
इकडे हिर बघा कसली आहे.
क्वालिटी क्वांटिटी
क्वालिटी
ह्यांनी विचारा आहे पोहायला आलते बघा खामसवाडीहून. ह्यांनी विचारा क्वालिटी क्वालिटी विचारा.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे. तुम्ही पण ऐक.
तो कुठून आलास पोवायला? पोवायला कुठून आला?
मी पोह- पोहायला आलोय, जिल्हा तालुका तालुका जामखेड उस्मानाबाद.
आणि मागा दिल्लीवरून कसं काय आलता?
ती मागं बुर्ज खलिफा घ्यायला गेलतो, ते आता आलोय वापस.
हा.
अहो कुठून?
तर मी तर मी आदित्य केसर, तर माझं इंस्टाला चॅनल आहे, तर मला सबस्क्राईब करू नका आणि फॉलो करा.
आता सगळेजण सगळंच उड्या मारायला लागलेत.
मी चालू हिरीत.
तर मित्रांनो, ही गेलेला विहिरीत ही गापाटी हाणतोय नुसतं. ह्याचा काय चॅनल सबस्क्राईब करू नका, माझं करा एकतर.
तुझं कोणतं चॅनल आहे?
आ ते हे स्वराज स्वराज
बघ बघ पोस्टडी बघ
हिरीच्या सर्विस होते.
नाद करती काय
अ, नाद करती काय यावंच लागतंय. खमासवाडी डायरेक्ट पोहाय
इकडे इकडे नाद करते का यायलाच लागते पोहायला.
सत्या
ती प्रोडक्ट तुझ्या मायला ही आहे प्रोडक्ट ती तरी समजेनी अर्बन फेस वॉश.
नाद करते काय
यायलाच लागतं.
धन्यवाद. तर मित्रांनो ह्यांना विचारा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला गाणे वाटत असलं आता मी गाणं चालू करणार आहे. बघा तिथलं गाणं चालू चालू करणार आहे. मला वाटतंय का
पहिलं होतं आपण. क्या हो रहा है? वो अंदर नहीं जा रही क्या?
चड्डी अंदर नहीं जा रहे. ती ही कोण रे? लड्डू भाई काय?
लड्डू बाकी रे अब्बा, लड्डू बाकी रे अब्बा. आता
अरे बाबा स्टोरेज भरून बघ, राहू दे.
ए, ते राहू दे.
लड्डू बाकी रे अब्बा, लड्डू बा, लड्डू बाकी रे अब्बा.
आपल्याला तेवढा व्हिडिओ मध्ये टाकायला बी जमत नाही रे. नाद करते काय? आता झालंय आमचं पोहायचं, आता चाललाव घरी.
चलो
तर बघू शकता हे असे वाट आहे का वाटाना आम्ही आता ही ऊस खायला लागले म्हणून व्हिडिओ काढीना झाले. ही ही सगळी चिली पिली गँग आहे.
ती पवाय आलती कधी नाही त्यांच्या शाळेला सुट्टी होती म्हणून.
काय जण गेली पुढी. आता ह्यांचा सगळ्याचा सण आहे बैलाचा ह्या म्हणजे मी
काय हसतो बाटे, तुला अक्कल आहे का? बैल म्हण.
तर आजच्या पाचच्या व्हिडिओ मध्ये एवढंच.
भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये.
भेट
तर बाय बाय,
पुढच्या ब्लॉग
बाय बाय असतंय का? काय म्हणायचं असतंय?
आता see you.
Tata see you.
Tata Shri नसतंय, नीट म्हण काय म्हणायचं असतंय.
तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला भेटू, तेव्हापर्यंत ही भाग बघून घ्या. धन्यवाद,
तसं नसतंय, काय तर दुसरं म्हणायचं असतंय.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो,
धन्यवाद असतंय का?
अभिनंदन मित्रांनो.